नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग, खूप महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. तो विचार असा आहे की चांगलं वाटणं किंवा आनंदी असणं हे काहीतरी मिळवायची गोष्ट नाहीये. ती तर आपली मूळ नैसर्गिक अवस्था आहे, आपली डिफॉल्ट सेटिंग. पण खरंच थोडा विचार करूया यावर. चांगलं वाटणं ही अशी काही गोष्ट आहे का जी आपल्याला मिळवावी लागते? म्हणजे खूप कष्ट करून मिळवलेल्या बक्षिसासारखी आहे का ती? खरं तर आपल्यापैकी बहुतेक जण आयुष्यभर ह्याच एका विचाराने धावत असतात. यालाच आपण म्हणू शकतो आनंदाचा महापाठलाग. आपल्याला ठामपणे वाटत असतं की आनंद हा पैसा, आदर किंवा यश या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी लपलेला आहे. आणि हे विचार इतके खोलवर रुजलेले असतात नाही का? बस एकदा का पैसे मिळाले की मी आनंदी होईन. समाजात मानसन्मान मिळाला ना की मग मी सुखी होईन. अरे ते एक प्रमोशन मिळालं की सगळं सेट आहे. हे जे जर तरचं गणित आहे ना, ते आपण आयुष्यभर मांडत बसतो. पण आज आपण जे समजून घेणार आहोत ते हेच की हा आपल्या आयुष्यातला कदाचित सर्वात मोठा भ्रम आहे. हो, आनंदाकडे बघण्याचा हा दृष्टिकोनच मुळात चुकीचा आहे. तर मग सत्य काय आहे? जर तो दृष्टिकोन चुकीचा आहे तर बरोबर काय? चला, हे समजून घेण्यासाठी ना आपण आपल्याच शरीराचं एक सोपं उदाहरण घेऊया. ही एक खूप सुंदर उपमा आहे आपल्या नैसर्गिक आरोग्यासाठी. आता जरा विचार करा, आपल्या शरीराची नैसर्गिक म्हणजे डिफॉल्ट स्थिती कोणती असते? आरोग्य की आजारपण? अर्थातच आरोग्य. आजारपण हे काय आहे? तो एक अपघात आहे, एक व्यत्यय. आरोग्य हे नैसर्गिक आहे, ते आपोआप घडतं. या उलट आजारपण ही एक तात्पुरती अवस्था असते. आणि याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी काही वेगळे प्रयत्न करत नाहीये, ते मुळातच निरोगी आहे. हृदय आपोआप धडधडतंय, रक्त वाहतंय, श्वास चालू आहे, हे सगळं सहज घडतंय. आरोग्य ही सहज गोष्ट आहे. बरं, हाच नियम जो शरीराला लागू होतो तोच आपल्या मनालाही लागू होतो का? चला, आता शरीराकडून मनाकडे वळूया आणि हे समजून घेण्यासाठी एका लहान मुलाचं उदाहरण घेऊया. ते एकदम परफेक्ट आहे.
कधी निरीक्षण केलंय का? एक लहान मूल ते कोणत्याही कारणाशिवाय आनंदी असतं. त्याला हसण्यासाठी किंवा खेळण्यासाठी नवीन खेळणं किंवा चॉकलेटच पाहिजे असं काही नाहीये. आनंद हा त्याचा स्वभावच असतो.
आणि खरं तर हेच आपल्या सगळ्यांच्या मनाचं ओरिजिनल सॉफ्टवेअर आहे. अगदी बरोबर. जसं मोबाईल आपण घेतो तेव्हा त्यात फॅक्टरी सेटिंग्ज असतात, तसंच आपल्या मनात आनंद आणि शांती हे मूळतःच इन्स्टॉल केलेले आहेत. मग इथे एक अगदी स्वाभाविक प्रश्न येतो, बरोबर? की जर आनंद आणि शांती ही आपली नैसर्गिक अवस्था आहे, तर मग ती आपल्याला सतत का जाणवत नाही? असं काय आहे जे मध्ये येतं?
आणि हे आहेत ते अडथळे, म्हणजे तणाव, चिंता, सततची काळजी, वेगवेगळ्या इच्छा आणि भीती. हा जो सगळा मानसिक गोंधळ आहे ना, तोच आपल्या नैसर्गिक आनंदाच्या आड येतो.
या मानसिक गोंधळाला समजून घेण्यासाठी एक खूप सुंदर कल्पना आहे. विचार करा की हा सगळा गोंधळ म्हणजे धुळीसारखा आहे.
अशी धूळ जी आपल्या मनाच्या स्वच्छ आरशावर हळूहळू जमा झाली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही धूळ म्हणजे आपलं मन नाहीये. तो फक्त मनावर बसलेला एक थर आहे, एक अडथळा आहे, जो आतलं खरं प्रतिबिंब झाकून टाकतो.
आणि मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? तो हा की आपल्याला काहीतरी नवीन प्रतिबिंब तयार करण्याची गरज नाहीये. ते आधीच तिथे आहे. आपल्याला फक्त आरशावरची ती धूळ साफ करायची आहे, बस.
आणि मग हेच आपल्याला कृतीकडे घेऊन जातं. काय करायचं आहे? फक्त तो मानसिक गोंधळ दूर करायचा आहे. आपली मूळ डिफॉल्ट स्थिती परत मिळवण्याचा हाच सर्वात सोपा मार्ग आहे. हे किती सोपं आहे हे समजण्यासाठी अजून एक उदाहरण बघा. समजा एका खोलीत शांतता हवी आहे, तर आपण काय करतो? आपण बाहेरून शांतता आत आणतो का? नाही. आपण फक्त आतला गोंधळ म्हणजे आवाज बंद करतो. शांतता आपोआप येते. आणि अगदी हेच तत्व आपल्या आनंदाला लागू होतं. बाहेरच्या जगात, बाजारात आनंद शोधणं आता थांबवायला हवं, कारण तो आपल्या आतच आहे. आनंद हे आपलं घर आहे. म्हणून आजच्या या चर्चेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा विचार: शांत व्हा, निश्चिंत रहा, कारण काहीतरी वेगळं बनण्याची किंवा बाहेरून काहीतरी मिळवण्याची अजिबात गरज नाहीये. आपण जसे आहोत तिथेच आत्ताच आधीच पूर्ण आहोत.